आत्मा मल्टी मल्टिस्पेशॅलिटी हॉस्पिटल कोकम ठाण शिर्डी कोपरगाव रोड समृद्धी महामार्ग सर्कल सर्कलजवळ कोपरगाव इफ्तार पार्टी हे एक धार्मिक सामाजिक आणि सांस्कृतिक ऐक्याचे प्रतीक असून हा कार्यक्रम सर्व समाजातील बांधवांना एकत्र आणून प्रेम आणि आपुलकी वाढवून समाजात बंधुत्व आणि सहकार्याची भावना निर्माण करतो रमजान महिन्यातील ही परंपरा आध्यात्मिक उन्नतीसह पारंपरिक स्नेह संबंध अधिक दृढ करण्यास मदत करते समाजात एकोपा निर्माण करण्यासाठी इफ्तार पार्टी सारखे उपक्रम करणे काळाची गरज असल्याचे प्रतिपादन युवा नेते विवेक कोल्हे यांनी मावळा ग्रुप आयोजित इफ्तार पार्टी दरम्यान केले आहे सर्वत्र रमजानचा उत्साह मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळत आहे रमजानचा महिना मुस्लिम समाजासाठी विशेष महत्वाचा असतो उपवास आणि विशेष नमाज या महिन्याचे वैशिष्ट्य या महिन्यात मुस्लिम बांधव रोजा धरतात सायंकाळी हा रोजा सोडतात हा रोजा सोडण्यासाठी ठिकठिकाणी विशेष इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात येते कोपरगाव शहरात मावळा ग्रुपच्या वतीने रमजान सणानिमित्ताने असेच इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते यावेळी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुस्लिम बांधवांनी धुवाचे पठण करत रोजा सोडला आहे यावेळी विवेक कोल्हे बोलत होते दरम्यान यावेळी मावळ ग्रुपच्या वतीने युवा नेते विवेक कोल्हे यांचा सन्मान करण्यात आला तसेच या प्रसंगी हज येथे जाणारे अनिस लुकमान शेख व उमरा येथे जाणारे मोथिका फुखा पठाण यांचा सत्कार युवा नेते विवेक कोल्हे यांच्या हस्ते करण्यात येऊन त्यांच्या प्रवासासाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत या प्रसंगी इफ्तार पार्टी कार्यक्रमास मौलाना हमीद राही डी आर काले रवींद्र पाठक राजेंद्र सोनवणे अशोक लकारे रवींद्र रोहमारे प्रशांत कडू फिरोज पठाण जावेद शेख अकबर लाला शेख अन्सारबाई शेख शाफिक सय्यद इलियान शेख सलीम तांबोई नूरखा पठाण अल्ताफ पठाण जुबेर खाटिक जावेद खाटिक जुनेद खाटीक शकीलभाई खाटिक सलमान कुरेशी आसिफ शेख भाई कुरेशी मेहमूद सय्यद सलीम पठाण हुसेन सय्यद सतीश रानडे फकीरा पैलवान खलिकभाई कुरेशी खडकी येथील अमजाद शेख सलमान शेख स्वप्नील मंजूर प्रसाद आडाव रवींद्र चौधरी लखन मस्के लक्ष्मण साबळे संजय सोनोने आदी मान्यवर तसेच मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाने कोपरगाव या ठिकाणी उपस्थित असलेले आयोजक मावळा ग्रुप सर्व सहकारी सर मौलाना अमित साहेब मेमोरबाई सय्यद सफीबाई सय्यद जावेदबाई शेख आसिफबाई शेख विजयभाई शेख सर्व सहकारी सर रोजा फोडायची वेळ झालेली आहे मी फार काय आपला वेळ घेणार नाही परंतु अतिशय पवित्र असा महिना आपल्या मुस्लिम बांधवांच्या मध्ये हा समोर जातो आणि याच महिन्यामध्ये आपण रोजा धरतो सकाळी सहा ते संध्याकाळी सूर्यास्त सूर्योदय ते सूर्यास्त आपण उपास धरतो कडक अगदी बाल रोजेदार देखील मी या ठिकाणी पाहिले आणि एका प्रकारे मनाची शुद्धीकरण शरीराची शुद्धीकरण विचार आचार सगळ्यांचे शुद्धीकरण या महिन्यामध्ये आपण करतो आणि विशेष मान्यता आहे की या महिन्यामध्ये अल्लाची मदत केल्याने निश्चितपणाने प्रार्थना कबूल होती आणि आज खर तर त्या ठिकाणी संशोधनातून देखील कळलेलं आहे की उपवासाचं महत्व काय आहे काही वर्षांपूर्वी एका सत्वज्ञानाला त्या ठिकाणी नोबेल पुरस्कार मिळाला जगातील सर्वोच्च पुरस्कार ज्याला म्हणतो आपण त्यांनी शोध असा लावला की उपसानी आपल्या शरीरातील वेगवेगळ्या कॅन्सरच्या पेशी त्या ठिकाणी वाढत नाही आणि शरीर निरोगी राहण्यासाठी त्या ठिकाणी मदत होती आणि आपल्या शरीरावर विचारांवर एका प्रकारे पकड आणण्यासाठी देखील आपल्याला याचा उपयोग होतो गेली चाळीस पन्नास वर्षापासून स्वर्गीय शंकराजी कोल्हे साहेब अशा पद्धतीने इन्टीआर पार्टी त्या ठिकाणी घेत आलेल्या आहेत मला आठवतं जवळपास आता, आता वीस पंचवीस वर्षाहून अधिक झाले की आपल्या तालुक्यातील जेवढ्या मस्जिद त्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी रोजा सोडण्यासाठी आपल्या वतीने दरवर्षी त्या ठिकाणी जात असतो आणि एक सलोखा समाजामध्ये सर्वत्र एकोपा राहावा या दृष्टिकोनातून समाजाचा एक महत्वाचा घटक म्हणून त्या ठिकाणी आम्ही कायमच कार्यरत राहिलेलो आहे माझ्या मत मते या ठिकाणी वेळ झालेला आहे मी फार काही बोलणार नाही पण एक शायरी म्हणून माझ्या त्या ठिकाणी शुभेच्छा आटोक्यात घेतो इफ्तियार का लमा सब्र का इनाम होत आहे रोजेदार के चेहरे पर खुदा का सलाम होत आहे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप सन्मान सणानिमित्ताने शुभेच्छा देतो आणि असाच एकोपा आपल्या सर्व समाजामध्ये राहो त्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी कटिबद्ध आहोत आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो धन्यवाद आज या ठिकाणी मॉळा ग्रुप कडून आयोजित इफ्तार बैठक करण्यात आली होती या ठिकाणी आमचे युवा नेते विवेक भैया कोल्हे या ठिकाणी यांच्या उपस्थितीत अमित मौलाना यांनी इफ्तारचे श्लोक वाचन करून रोजाई सोडण्यात आला या ठिकाणी नगर भागातून बरेचसे नागरिक सगळ्यांनी सहकार्य केले इफ्तारीसाठी साठी या ठिकाणी आले विवेक भैया विवेक भैया कोल्हे ठिकाणी येऊन चांगल्यापैकी मार्गदर्शन केलं कसं हिंदू मुस्लिम एकोपा या ठिकाणी जपता येईल सर्व समाजाचे या ठिकाणी येऊन इफ्तार करण्यात आले व विवेक या ठिकाणी ईदच्या सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या मावळा ग्रुप पडून ईदच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा